Marathi रात्री 10च्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या बातमीपत्रात राज्यासह देशभरातल्या बातम्या आपण पाहणार आहोतच, पण त्याआधी सुरुवात करूया हेडलाईन्सने. ओबीसीतनं मराठ्यांना सरसकट आरक्षण नाही, मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिल्याची भुजबळांची माहिती. अधिवेशनादरम्यान आरक्षणाच्या प्रश्नावर सर्वपक्षीय बैठक, हाकेंना उपोषण सोडण्याची विनंती करणार. खोटं प्रमाणपत्र दिल्यास कारवाई होणार, बैठकीनंतर भुजबळांची माहिती. ओबीसी आरक्षणासंदर्भात मंत्रिमंडळाची उपसमिती नेमणार. राज्यातील मंत्र्यांचं शिष्टमंडळ उद्या मंगेश ससाणे आणि लक्ष्मण हाकेंची घेणार भेट. 11 वाजता ससाणेंची तर दुपारी 2 वाजता हाकेंची घेणार भेट. भुजबळ, महाजन, भुमरे, पडळकर, शेंडगे राहणार उपस्थित. ओबीसींची बैठक ही सरकार पुरस्कृत, मनोज जरांगेंचा आरोप. सगळे सोयऱ्यांचं आरक्षण रद्द करण्याची मागणी जातीयवादी नाही का, जरांगेंचा सवाल. अंतरवाली सराटीतून हाकेंसाठी मिरवणूक काढून पाठिंबा. उपोषण संपल्यानंतर हाके देणार अंतरवाली सराटीला भेट. कुणाच्या दबावाखाली न राहण्याचं हाकेंचं महिलांना आवाहन. पोर्श अपघात प्रकरणी अल्पवयीन मुलाला बेकायदेशीरपणे डांबल्याचा याचिकेवर कोर्टानं निर्णय ठेवला राखून. मुलाच्या मानसिकतेवर परिणाम होऊ शकतो, कोर्टाचं निरीक्षण. आरोपीच्या याचिकेवर 25 जूनला होणार फैसला. रायगडमध्ये मुंबईचे 4 विद्यार्थी बुडाले. रायगडच्या खालापूरमधील सत्यसाईबाबा धरणातील घटना. अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी संस्थेच्या सदस्यांकडून बचाव कार्य. कोकण रेल्वेच्या 350 किलोमीटर मार्गाचं होणार दुहेरीकरण. प्रवासी क्षमता दुपटीनं वाढणार. रेल्वे बोर्डाच्या निर्णयाची प्रतीक्षा. एनटीएकडून नीट परीक्षेच्या फेरपरीक्षेसाठी प्रवेशपत्र जारी. ग्रेसमार्क मिळालेल्या 1563 विद्यार्थ्यांची पुन्हा होणार परीक्षा. फेरपरीक्षेसाठी 6 परीक्षा केंद्रात बदल. एनटीए तसंच शिक्षण विभागाचे अधिकारी परीक्षा केंद्रावर राहणार उपस्थित. अरविंद केजरीवाल यांच्या जामिनाला दिल्ली हायकोर्टाची स्थगिती. ईडीच्या याचिकेवर 25 जूनला निर्णय. सुनावणी पूर्ण होईपर्यंत केजरीवाल तुरुंगातच राहणार. अटल सेतूचे तडे भरण्याचं काम सुरू. 24 तासात दुरुस्ती पूर्ण करणार असल्याचा एमएमआरडीएचा खुलासा. तडे पडलेला रस्ता हा अटल सेतू नसून जोड रस्ता असल्याचं एमएमआरडीएचं म्हणणं.